नमस्कार. आज आपण एका रंजक विषयावर बोलणार आहोत की पृथ्वीवर तापमान सगळीकडे सारखं का नसतं?
नमस्कार.
आपल्याकडे काही वैज्ञानिक निरीक्षणं आहेत, प्रयोग आहेत, नकाशे आहेत.
बरोबर.
चला, यातलं थोडं काय म्हणतात त्याला, खोलात जाऊन बघूया.
हो, नक्कीच. आपल्या स्रोतांमध्ये एक साधा वेजेरीचा प्रयोग आहे बघा.
हो.
आणि जमीन पाणी कसं तापतं, थंड होतं यातला फरक सांगणारे निष्कर्ष आहेत आणि काही भौगोलिक संदर्भ पण आहेत.
अच्छा.
आपला उद्देश हाच आहे की या सगळ्यामागे नेमकं काय विज्ञान आहे हे जरा समजून घेऊया.
ठीक आहे, मग सुरुवात त्या वेजेरीच्या प्रयोगानेच करूया का?
हो, चालेल.
असं दिसतंय की वेजेरीचा प्रकाश झोत सरळ कागदावर टाकला, म्हणजे 90 अंशात, तर तो कमी जागा घेतो आणि तिथे जास्त गरम वाटतं.
बरोबर.
पण तोच झोत थोडा तिरपा केला, 120 अंशात समजा, तर तो जास्त पसरतो आणि उष्णता कमी होते.
तिरपा केला की
हे इतकं साधं आहे खरंच.
हो, अगदी. आणि याचा थेट संबंध आपल्या पृथ्वीवर पडणाऱ्या सूर्यकिरणांशी आहे.
अच्छा, कसं?
आता पृथ्वी गोल आहे, बरोबर?
हं.
त्यामुळे विषुववृत्तावर म्हणजे इक्वेटरजवळ सूर्यकिरणं बऱ्यापैकी सरळ पडतात.
हं.
लंबरूप म्हणतात त्याला.
हो.
त्यामुळे ती कमी जागेत जास्त ऊर्जा देतात आणि म्हणून तिथे तापमान जास्त असतं.
हं. आणि ध्रुवांकडे, पोल्सकडे?
तिकडे जाताना ही किरणं खूप तिरपी होतात, जास्त जागेवर विखुरतात.
म्हणजे त्यांची तीव्रता कमी होते.
अगदी. त्यामुळे तिथे थंड असतं.
अच्छा, म्हणजे पृथ्वीच्या गोल आकारामुळेच हा सूर्यकिरणांच्या कोनात फरक पडतो आणि तापमानात पण फरक येतो.
बरोबर. पण अजून एक मुद्दा आहे महत्वाचा.
कोणता?
जमीन आणि पाणी.
हो, त्याचा उल्लेख आहे स्रोतांमध्ये की जमीन पाण्यापेक्षा लवकर तापते आणि लवकर थंड होते. याचा काय परिणाम होतो हवामानावर?
खूप मोठा परिणाम होतो. यामुळेच बघा, समुद्रकिनारी आणि जे भाग समुद्रापासून लांब आहेत, म्हणजे खंडांतर्गत प्रदेश, त्यांच्या हवामानात एकदम स्पष्ट फरक दिसतो.
हो. उदाहरणासहित सांगाल?
हो, म्हणजे किनारी भाग समजा मुंबईसारखा, तिथे समुद्राचं पाणी हळू तापतं आणि हळू थंड होतं.
अच्छा.
त्यामुळे काय होतं की तापमानात खूप मोठे बदल होत नाहीत, हवा पण दमट असते.
म्हणजे हवामान सम राहतं, वर्षभर साधारण सारखं.
अगदी, फार टोकाचे बदल नसतात. पण या उलट खंडांतर्गत भाग घ्या, नागपूरसारखा.
तिथे काय होतं?
तिथे समुद्राचा प्रभाव नाहीये, मग जमीन लवकर तापते दिवसा.
आणि रात्री लवकर थंड होते.
बरोबर. त्यामुळे दिवसा खूप गरम आणि रात्री तेवढंच थंड, हवा पण कोरडी असते. यालाच विषम हवामान म्हणतात.
आणि याच फरकाला दैनिक तापमान कक्षा म्हणतात ना, दिवसाचं जास्तीत जास्त आणि कमीत कमी तापमान.
अगदी बरोबर. ही कक्षा खंडांतर्गत भागात जास्त असते.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे की हवा थेट सूर्यकिरणांनी नाही तापत.
नाही.
तर आधी जमीन आणि पाणी तापतं आणि मग त्यांच्या जवळची हवा तापते.
अगदी. म्हणजे जमीन आणि पाण्याच्या पृष्ठभागातून उष्णता बाहेर पडते, त्यांच्या संपर्कात जी खालची हवा असते ती तापते.
मग ती हलकी होऊन वर जाते.
बरोबर.
म्हणूनच जमिनीलगत हवा जास्त गरम असते आणि आपण जसं जसं उंच जाऊ तसतसं तापमान कमी होत जातं.
म्हणूनच समुद्रसपाटीपेक्षा डोंगराळ भागात पर्वतांवर थंड वाटतं.
अगदी तेच कारण आहे.
आणि समुद्रातले प्रवाह, ओशन करंट्स, त्यांचा पण काही रोल आहे यात?
निश्चितच आहे. तापमानातल्या फरकामुळे समुद्रात सुद्धा प्रवाह तयार होतात.
अच्छा.
थंड प्रदेशातून उष्ण प्रदेशाकडे जे थंड प्रवाह येतात ते किनारी भागाचं तापमान कमी करतात.
आणि उष्ण प्रवाहांचं उलटं?
हो, उष्ण प्रदेशातून थंड प्रदेशाकडे जाणारे उष्ण प्रवाह किनारी भागाचं तापमान थोडं वाढवतात.
बापरे, किती सारे घटक आहेत हे. मग हे सगळं तापमान वितरण नकाशांवर कसं दाखवतात?
त्यासाठी समताप रेषा वापरतात. आयसोथर्म्स म्हणतात इंग्रजीत.
अच्छा, त्या काय असतात?
त्या म्हणजे नकाशावर काढलेल्या काल्पनिक रेषा, ज्या समान सरासरी तापमान असलेली ठिकाणं जोडतात.
ओके.
त्या साधारणपणे अक्षवृत्तांना समांतर असतात, कारण तापमानावर सूर्यकिरणांच्या कोणाचा प्रभाव जास्त असतो ना.
हो.
पण जमीन आणि पाणी वेगळ्या प्रकार तापत असल्यामुळे, विशेषतः उत्तर गोलार्धात जिथे जमीन जास्त आहे, तिथे या रेषा जास्त वाकड्या तिकड्या झालेल्या दिसतात.
तिथे काय होतं?
सरळ नसतात त्या.
समजलं. तर आज आपण पाहिलं की पृथ्वीवर तापमान कुठे किती असेल हे ठरवण्यासाठी सूर्यकिरणांचा कोण किती आहे, जमीन आणि पाण्याचा तापण्याचा वेग कसा आहे, समुद्रसपाटीपासूनची उंची आणि समुद्रातले प्रवाह, या सगळ्या घटकांची एक गुंतागुंतीची प्रक्रिया कारणीभूत ठरते.
हो. उंची किती आहे, अगदी. थोडक्यात सांगायचं तर हे सगळे घटक मिळून कोणत्याही ठिकाणचं हवामान ठरवतात. त्या जागेचं एक काय म्हणू थर्मल फिंगरप्रिंट तयार करतात.
आणि जाता जाता विचार करण्यासाठी एक मुद्दा सोडून जाऊया. आपल्या स्रोतात वेंगुर्ल्याच्या एका आजींचा उल्लेख आहे, ज्यांना दम्याचा त्रास आहे.
हो, आहे.
त्यांना डॉक्टरांनी कोरड्या हवेच्या ठिकाणी राहायला सांगितलंय. तर मग त्यांच्यासाठी फक्त किनारी उदाहरणार्थ वेंगुर्ला विरुद्ध खंडांतर्गत उदाहरणार्थ म्हसवड एवढाच विचार करणं पुरेसं आहे की त्या ठिकाणची उंची किंवा वाऱ्याची दिशा असले अजून बारीक स्थानिक घटक पण महत्त्वाचे ठरू शकतात? याचा विचार करायला हवा नाही का?